पाय लांब करा. तर मी मंडळी सेकंड राऊंडला जातोय आता परत. हळूहळू हा, पाण्यात जाऊ नको, डाव्या बाजूकच जा, जा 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 तू, काय नाही, हळूहळू सोड, हळूहळू सोड.
बरोबर आहे जाती बरोबर आहे. हा.
नमस्कार मंडळी, मी Yogesh bhogale आणि स्वागत आहे तुमच्या चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज हा स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट. इकडे माळावरती शांतिनिकेतनच्या झोपडीत दरवर्षीप्रमाणे स्वातंत्र्य दिन साजरो करू गेला. आपल्यासोबतच सह्याद्री नाटळ सह्याद्री निसर्गप्रेमी ग्रुप नाटळ ह्याचे सगळे सदस्य आहेत, ते सगळे पुढे गेले आहेत आणि आपल्याक पण आता जाऊचा तिकडे. मी इलय माळावरती. आता पाऊस सकाळपासून पाऊस खूप होतो, आता जरा पाऊस कमी झालो. आणि आपल्या कोल्या वजरावरती रॅपलिंग वगैरे करूचा. चला मग आता माळावरती इलाव आपण. हे बघा समोरच झोपडी आहे, सगळेजण ते बघा पुढे गेले आहेत आणि आपण बघूया आता ध्वजारोहण वगैरे करूचा तिकडे. तर म्हणजे आपण झोपडीकडे इलाव शांतिनिकेतन. हम्म. इकडे हेमंत
आडो खाली अजून
अजून व्हायचं खाली
लाकूड दिले आणि हे जळतात.
जरा खाली घे.
इले काय बरोबर.
नाही, ह्यो अजून आकडे आणून घेऊ शकतो फळी वाज घेऊ शकतो. थैसून थंय खेचून बांधा, थैसून बांधा, प्लास्टिक ते का?
योगेश काय?
परेड विश्राम, परेड सावधान, परेड राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो. एक परेड राष्ट्रगीत शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा
उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. परेड हाथ नीचे. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हरसाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे चकनाचूर हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. भारत माता की जय, भारत माता की जय.
ध्वजारोहण वगैरे आताच करून झाला, आता पट्टीत जाऊया, आतमध्ये बसूया कारण पाऊस खूप येतो.
हा, कधीच जाऊ कोणी नाही जात. चालेल. सकाळच्या गोळ्या खायला सांगितलं.
खूप जोरात पाऊस सुटला बघा, आवाज बघा केवढं येता पावसाचा, भरपूर पाऊस इला.
ते पिताजी तिकडचे सांगते दोन बाकी. आणि तेच बीच झाला. चल, जा.
भीमा जाधव, भीमा जाधव रात्री सिरियस झाले. <laughs> नाटळ गावातील शांतिनिकेतन या पर्यटन स्थळी आज हिंदुस्थानच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या महोत्सवानिमित्त आपण इथे सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. सह्याद्री प्रेमी ग्रुप, सह्याद्री प्रेमी ग्रुपचे हितचिंतक, मित्रमंडळी, नाटळमधील ग्रामस्थ तसेच अतिथी मेंबर्स असे सर्वजण या कार्यक्रमासाठी हजर झालेले आहेत. आणि आता नुकतंच झेंडावंदन झालेलं आहे, झेंडागीत म्हटलेलं आहे आणि या ठिकाणी शांतिनिकेतनमध्ये ही सर्व मंडळी आता स्थानापन्न झालेली आहे. याच्यानंतर चहा पाण्याचा कार्यक्रम होईल. तरी आज जो भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला, प्रत्येक भारतीयाला याचा अभिमान आहे की आपण या भारतभूमीमध्ये, पुण्यपावन भूमीमध्ये जन्माला आलेलो आहोत. हजारो लाखो वर्षाची परंपरा असलेला हा आपला भारत देश जगाच्या इतिहासात अनेक गोष्टीमध्ये नावारूपाने गाजलेला आहे, कीर्तिवंत आणि यशवंत झालेला आहे. थोर मोठे शास्त्रज्ञ, थोर विचारवंत, साधुसंतांची भूमी, महात्म्यांची भूमी आणि आता तंत्रज्ञान क्षेत्रात म्हणजे I T क्षेत्रात नावाजलेली मंडळी जी परदेशात नोकरीसाठी आहे ती सर्व भारतीय लोक आहेत. या कार्यक्रमासाठी पंचायत समितीचे माजी सभापती आणि समाजसेवक सांगवे येथील ग्रामस्थ सन्माननीय सुरेशजी सावंत या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांचं मी या ग्रुपतर्फे स्वागत करतो. तसेच एअरफोर्समध्ये फील्ड फील्ड ऑफिसर म्हणून काम केलेले आणि आपल्या नाटळचे रहिवासी राजवाडी येथील श्री महेशजी सावंत यांचं सुद्धा या शांतिनिकेतनमध्ये स्वागत करतो. त्याचप्रमाणे ही सर्व ग्रामस्थ मंडळी आहे, वायंगणकर, गावकर आणि दर्शन सावंत, एक नवीन कृषी क्षेत्रात धडाडीचे पाऊल ज्यांनी टाकलेले असं दर्शन सावंत आणि आपल्या या शांतिनिकेतनचे केअरटेकर शांताराम वायंगणकर ही सर्व मंडळी इथे उपस्थित आहेत. या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
आजच्या या झेंडावंदनाच्या कार्यक्रमानिमित्त जमलेले आमचे एअरफोर्समधील सावंतसाहेब, मुंडली काका, त्याचप्रमाणे दुसरे सावंत आहे, सगळे सावंत गावकर पाहुणे आपले सगळे, काजरेकर सर.
माईक बंद आहे.
आणि आज या ठिकाणी झेंडावंदन झालेलं आहे असं काकांनी सांगितलेलं आहे. पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने आपण या ठिकाणी जमलोत. पंधरा ऑगस्ट हा मोठा आपला सण आपण साजरा करतो. त्या ठिकाणी एक म्हटलेलं आहे की ना हिंदू का है ना मुसलमान का है, तरकता है ये खून इन, इंसान का, इस खून की कदर करो यारो, ये खून है हिंदुस्तान का, ये खून है हिंदुस्तान का. खरं तर आपल्याला हे जे स्वातंत्र्य इंग्रजांपासून मिळालेलं आहे ते ज्या स्वातंत्र्यवीरांनी आपलं देहाचं बलिदान दिलं त्यामुळे मिळालेलं आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी स्वतंत्र झालेलो आहोत. आपल्याला माहिती असेल की या देशावर प्रेम करणारे क्रांतिकार म्हणून आज अनेक जण होते आणि त्यातील एक भगतसिंग म्हणून फार लहान वयात होते. ज्यावेळी जालियनवाला कांड हत्याकांड त्या ठिकाणी झालं, त्या हत्याकांडाच्या ठिकाणी त्यांनी गेले आणि ते रक्तमिश्रित माती त्यांनी एका बाटलीमध्ये भरली आणि ती बाटली आणून आपल्या घरामध्ये ठेवली. त्या बाटलीतलं ते जे रक्तमिश्रित माती होती ती तिच्या आईने त्यांच्या देवाऱ्यात ठेवली आणि त्या देवाऱ्यात ती रोज पूजा करायला लागली. म्हणजे किती महान काम आणि किती महान प्रेम या आपल्या लोकांचं त्या देशावर होतं हे आपल्याला समजते. आणि त्या आईला आपण वंदन करूया, त्या भगतसिंगांना आपण वंदन केलं पाहिजे. या दिवसाचा जे महत्व आहे ते आपल्याला कळणार नाही. म्हणून जाता जाता मी एवढंच सांगेन की भारत मातेचे सुपुत्र आम्ही, करू जय जयकार, रक्तात रोविला तिरंगा नाही कुणा देणार, नेताजी सम बोलून सारी देशासाठी लढणार, देशासाठी लढणार. जय हिंद, जय भारत. माझ्यापेक्षा आवाज मोठा होतो.
माझे नाव प्रिशा दर्शन सावंत. उत्सव तीन रंगांचा, आभाळी आज सजला.
एकच नाही, सव्वीस.
नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला. आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. हा आपल्यासाठी एक अभिमानाचा आणि भाग्याचा दिवस आहे. आपण आपल्या भारता भारताला जगातील एक महान देश बनवण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.
धन्यवाद. अरे वा वा वा, भारी.
त्यानंतर मग अल्पोपहार वगैरे वगैरे सर्व कार्यक्रम संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी श्री सुरेश ढवळ, सुरेश सावंत उपस्थित राहिले.
सुरेश सावंत.
तसेच एअरफोर्समध्ये काम केलेले श्री सावंत, डॉक्टर मुंडले, या झोपडीचे सर्व कामकाज पाहणारे श्री वायंगणकर, तसेच अन्य सम सर्व ग्रामस्थ मंडळी, तसेच हेमंत जो सर्व कार्यक्रमामध्ये अग्रेसर असतो, सर्व नियोजन बघतो, तसेच योगेश स्पेशल मुंबईवरून आला आहे.
चालेल. हम्म.
ज्या ज्या सर्वांनी या कार्यक्रमासाठी हातभार लावला त्या सर्वांचे आम्ही आभार व्यक्त करतो. तसेच दरवर्षी आपण अशाच प्रकारे निसर्गाच्या सान्निध्यात स्वातंत्र्य दिन साजरा करूया. त्यानंतर प्रजासत्ताक दिन असतो, त्यावेळी सुद्धा आपण एखाद्या दुसऱ्या एखाद्या निसर्गाच्या ठिकाणी आपण हे करूया. प्रत्येकाने घराघरामध्ये तिरंगा फडकवावा. हर घर तिरंगा हे अभियान सध्या सुरू आहे. तर सर्वांनी त्या त्या उपक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि दरवर्षी अशाच प्रकारे आपण कार्यक्रम संपन्न करावेत अशी आशा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
ओके, कार्यक्रम संपला.
गॅप किती ठेवला असतो तो?
बंद करू.
बंद करा. असून ते तसा काय नाही,
बोला. नको आता परत बरं.
हॅलो, श्रावण महिन्यात काय काय कार्यक्रम चालू आहेत मंदिरात सांगा जरा, माहिती द्या. हो खरोखर काय कार्यक्रम चालू आहेत माहिती द्या.
काय थांबा, टाकी फुल होते.
कसली
हो गुरु, सांगा तरी असे काय.
उपवास आणि सण, हा, मग चातुर्मास लोक सगळे पाळायचे, उपवास करायचे. मग या उपवासामुळे काय होतं तर तुमच्या अंगातली व्हिटॅमिन्स ही डेफिशियन्सी होते, म्हणजे कमतरता होते. ती कमतरता भरून कोण काढू शकतं? तर त्यावेळेच्या पूर्वजांनी शोधून काढला बघा की व्हिटॅमिन ए पासून व्हिटॅमिन झेड पर्यंत जेवढी काही व्हिटॅमिन, झिंक पर्यंत, झेड म्हणजे झिंक, हा व्हिटॅमिन ए म्हणजे अजीवनसत्व, ही सगळी जीवनसत्व एकमेव एकाच भाजीत आहे, ती म्हणजे शेगलाच्या भाजीत. कॅल्शियम दुधाच्या सहा पट आहे.
सहा पट आहे, हो.
एक एवढी शेगलाची भाजी आणि सहा ग्लास दूध, म्हणजे विचार करा तुम्ही. तीन पट गाजरात जेवढ्या ते तीन पट व्हिटॅमिन ए याच्यात शेगलाच्या भाजीत. सगळे मिनरल्स आहेत. म्हणून वांडर का खातात माकड? माकडांना माहित आहे व्हिटॅमिन कशात आहेत ते किती चपळ आहेत. आता तुम्हाला जसं आजारी पडला तर सलाईन लावावं लागतं तरतरी येण्यासाठी, एनर्जी येण्यासाठी. तर तुमच्या या उपास, चातुर्मास, अमुक तमुक या धार्मिक गोष्टीतून पुढे येणारा गणपती उत्सव तुम्ही उत्साहान कसा पार पाडणार ताकदीनिशी, तर पूर्वजांनी शोधून काढलं. हे काय एकदा शेगलाची भाजी खाऊन घाला, ती तरतरीत होता की नाही बघा, सगळे व्हिटॅमिन गेले की नाही पोटात. चला पोकळाष्टमी खाऊया पोळ्यामध्ये. हे सगळं साफ.
म्हणजे भात नाही खात ना, पोळ्याच खात.
तर मंडळी ध्वजारोहण वगैरे सगळा करून झाला. आता आम्ही धबधब्यावरती चाललो रॅपलिंग करू. ते बघा भटजी काका वगैरे ना तिकडून येतात, बंडू काका वगैरे. आणि तिकडे आपलं बघा ध्वज तिकडे फडकता कसो. पाऊस तर चालूच आहे. इकडे इल्यापासून ना खूप जोरदार पाऊस चालू झालो हा. आणि आपण आता धबधब्यावरती जाऊया, कोल्हे वझरावरती. तिकडे आपल्या रॅपलिंग करूचा. बाकीचे सगळेजण पुढे गेले आहेत, काही जण घरी गेले आणि सात आठ जण ते पुढे गेले आहेत. हे बघा, हे बघा पुढे चलतात बाकीचे. इकडे आहे ना ह्या नांदुरकीचं झाड. लास्टच्या व्हिडिओ तुम्ही बघितलं असाल.
तर मंडळी आपण आता कोल्हे वझरावर इला. हे बघा कोल्हे वझराच्या टॉपवरती. तर मंडळी लास्ट तो व्हिडिओ तुम्ही बघितला असाल नाईट कॅम्पिंग, तो फुल नाईट कॅम्पिंग. तर आपण इकडे या जागेवरती फुल नाईट कॅम्पिंग केलेली ह्या व्हाळाच्या बाजूकच. आणि व्हाळाक बघा किती पाणी इला. सकाळपासून पाऊस एवढं लागलो ना, त्यामुळे पाणी बघा खूप पाणी इला इकडे. हे बघा खदूळ खदूळ पाणी आहे सगळं. तर आपल्या इकडे रॅपलिंग करूचा. हे बघा इकडे ह्या इकडे आहे ना रॅपलिंग करूचा तिकडे आपल्या. पाणी तर खूप हा, हो का भरपूर पाणी आहे बघा तिकडून पडता. आणि इकडे बघा इकडे ना नांगरखड्याची फुलं फुलली आहेत. हे बघा किती सुंदर आहेत बघा. गणपतीचा सीझन चालू झालो ना की इकडे नांगरखड्याची फुलं फुलं सुरुवात होतात.
आता आपण आपली पुढे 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 जाऊया, तुमका दाखवतोय. ते आता बघा सगळी रॅपलिंगसाठी इलेली असत. तर हे बघा या वाळीत ना खाली पन्नास फूट तरी अंतरावरती खाली खोल हा. हे बघा हे रॅपलिंग उतरासाठी तयार झालेले असत. त्यांनी हेल्मेट पूर्ण घालून बेल बिल लावलेलं असा. तर बघा ह्यो Yogesh bhogale, Hemant Chavan. हे बघा हे आमचे काका बंधू काका, हे आता पहिले नंतर उतरतील, नंतर उतरतील. जवळजवळ खोल आतमध्ये पन्नास फूट आतमध्ये खोल या.
तर मंडळी हेल्मेट, सेफ्टी हेल्मेट वगैरे आणि हार्नेस वगैरे बांधून झालेलो आहे. आता हेमंत आणि बंडू काका तिकडे गेले आहेत. इकडे रोप वगैरे ना तो मोठ्या झाडाक लावला आणि हे एक एक्स्ट्रा आपल्याकडे रोप हा. आणि हे बघा इकडे हेमंत वगैरे आहे ना, इकडे इकडून खाली उतरायचा. चला आपण हार्नेस वगैरे लावला. चला आता एक एक करून ना सगळेजण खाली उतरूया. हे बघा हे आता सांगतात, इन्स्ट्रक्शन देतात बंडू काका.
इकडे माका दाखवले
ते आधी लॉक करा.
बरोबर.
हो <laughs>
ते असं आहे ना
असू दे असू दे, फक्त सरळ करा जरा असं.
ते हे कशाने मारूया आणि हे कशाने मारूया.
नको. तर काकानी हार्नेस वगैरे लावले नाही आणि आता काका खाली उतरतात बघा. हे बघा.
आणि टाकून या. कुठं मार ए पाय हळू लाव.
ते ते येऊन नाही ते अजून येऊन नाही ते.
हा, ह्या करा. पाठवा पाय पाय पाठवा.
पाय लांब करा.
पाय लांब करा, पाय लांब.
ते जमा बाबा.
थांबा, थांबा. हे एवढं ह्याच्यात थांब. बाय थांबा थांबा बाई.
तर मी मंडळी सेकंड राऊंडला जातोय आता परत. वाजले खूप.
पाणी जा ते पण हात घ्या मध्ये. ते बघा यश देसाई आतमध्ये जात आहे. हा बघा यश देसाई आतमध्ये जाणार आहे पाण्यामध्ये.
बोल युट्यूब चॅनल आहे. हे बघा यश हा इकडे. यश हाय कर हाय. हे बघा यश बाबू आहे इकडे. कितवीत आहे यश? सहावीत आहे यश. आता हे बघा सहावीतलो हा. एवढे डेअरिंग करून ना खाली उतरता बघा. हेल्मेट वगैरे ते का लावला, इकडे हार्नेस लावला. चल आता चल उतर.
हे बरोबर आहे. नाही उतरले ना लावते मी.
हे बघा हातातली दोरी सोडू नको, ही उजव्या हातात आहे ना ती अजिबात.
नाही नाही मी धरते हळूहळू काय
हा आणि पाय एकदम टोकी लावशे, बॅलन्स फक्त सोडून जाऊ नको.
काय नाही खालसून दोन साईडून दोन हळूहळू फक्त खालसून दोरी हळूहळू सोडतो.
हा हळूहळू जा, फास्ट जाऊ नको. हे बघा इकडे लॉक हा, हे लॉक लावला कॅरेबिनरला.
चल ही दोरी वर काढायची, ह्या हात हळू.
चल
हा हा
हा ह्यो हळू, ती एवढी सोडू नको. उजव्या हातातली दोरी जास्त जास्त सोडू नको, हळूहळू सोड, बिंदास जा.
जा.
हा हळूहळू आधी खाली पॉइंट पोझिशन घे तिकडे, पुढे बघ फक्त.
पाठी बघू नको, पुढे बघ पुढे बघ. थांब दोन मिनिटं.
थांब थांब,
दोरी सोड. हा जा हळूहळू जा, पाय असे करायचे असे.
हळूहळू जा, हळूहळू.
हा
हा हळूहळू पोझिशन घे. त्या झाडाच्या थंय पाय लाव, झाडाच्या थंय पाय लाव. हा
थांब थांब
हा लाव आरामात, ती हात सोडू नको, ती ढे पा पायाच्या तिकडून घे.
एका दोरी हा सोडून पाय आपण घेऊ. येडपट हा पाय तिकडे घालूच नसता. हा तू तू गुता
हा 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 ही दोरी काही झाला तरी सोडू नको. हा बिंदास जा. हा जा जा आरामात जा हळू.
दोरी वाडा दोरी वाडा वाडा खाली वाडा.
तो पाय तिकडे पायाच्या थंय लाव.
बस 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 हम्म, जा चल हळूहळू जा.
जा हळूहळू सोड, हळू हळूहळू सोड.
होय पाय दे, होय पाय मी दाखवतो.
थंय पाय लाव. हा डाव पाय थंय लाव.
कापा नको पाय दे तू. हा होय पाय दे.
हा लाव.
हा हळू जा.
हा जा आरामात जा.
ही दोरी ताणून धर.
जरा पाठी बॅलन्स घाल, पाठी बॅलन्स जाऊ दे.
पाठी तोल दोंडे ताण. आम्ही धरली दोरी धरलेली आहे.
ताण. हा सोड, काय काय पडायचंच नाही, खाली दोरी धरलेली आहे.
सोड पाय धर. हो हा हा हळूहळू.
हा हळूहळू सोड, हळू. ती उजवी दोरी हळूहळू सोड.
एक पाय खाली ठेवा.
एक एक पाय, हे बा हे बा, एक एक पाय असं असं कर
तू ती दोरी लूज करू नको जोपर्यंत दोरी हेल करीत नाही.
हळूहळू. हा पाण्यात जाऊ नको, डाव्या बाजूकच जा. जा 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 तू, काय नाही, हळूहळू सोड, हळूहळू जा.
बरोबर आहे जा तू, बरोबर आहे. हा हळूहळू सोड.
हा पाय घाल खाली घे, पाय खाली घे.
जा तू पाय खाली घे.
अरे पाय घे खाली,
अरे पाय खाली घे तू, मी दाखवते.
पाय खाली घे तो.
येडपट
तर मंडळी यांका एका जमला नाही, घाबरलो म्हणून आम्ही एका परत वरती घेतला. तर आता एका खाली सोडत नाही हा, कारण आधीच नाही हो घाबरलो. हा उगाच जास्त ऐकू नको रिस्क आपल्या.
तर ह्या घेऊन आता खाली चल.
जा वरती जा आता.
आता ह्या घेऊन तिकडे जा. धबधब्यात जा तिकडे. तुम्ही
आता हेमंत उतरता. तर मंडळी रॅपलिंग वगैरे करून झाला, आता आपण हे सगळं वरती जाऊया. रोप वगैरे आहे ना तो सगळं घेऊन जाऊया. इकडे बघा हमीचा रॅपलिंग सगळं झाला करून. आता सगळेजण ना वरती गेले आहेत, तर आपण वरती जाऊया. रोप वगैरे आहे ना तो घेऊन जाऊया, रोप काढूया तिकडचो. मंडळी सगळं रॅपलिंग वगैरे करून झाला, परत आपण झोपडी दिला आणि चहा वगैरे केला. चहा वगैरे पिऊन आता आपण घरी चाललो. हे बघा रोप वगैरे सगळ्यांनी घेतल्याने. हे बघा प्रतीक आता इलो लास्टला. हे बघा सगळ्यात शेवटला इलो प्रतीक. हे बघा इकडे अमित डोंगरे आणि आपला तो आपलं तिरंगा बघा झोपडी. हे बघा हे आमचे अमित डोंगरे. हे बघा हार्नेस वगैरे, हार्नेस नाही काय रे कॅरेबिनर वगैरे लावले ना ते बघा कसे काय कॅरेबिनरची माळ वगैरे करून घेतले ना.
प्रोफेशनल गिरियर आहोत.
हा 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 पहिल्यापासूनचे जुने गिर्यारोहक आहेत ते. आणि आपले सिनियर सिनियर गिर्यारोहक आहे बघा प्रतीक गुरव.
काय नाही होय आमचे
तर मंडळी रॅपलिंग वगैरे सगळा करून झाला, आता झोपडीत गेला, चहा वगैरे सगळा पिऊन झाला, तर सगळेजण घरी जाऊन निघाले आहेत. आणि मंडळी ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो या कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जर कोण नवीन असाल ना तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमका आता बघू भेटतील. चला मग भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. Tata, bye bye.